अकरा डिसेंबर सतराशे त्र्याऐंशीला रघुनाथराव पेशव्यांचा मृत्यू झाला आणि अनेकांनी सुटकेचा निश्वास टाकला. पण जिवंत असतानाच या माणसाने इतक्या भानगडी केल्या होत्या की मराठेशाहीला जो झटका लागायचा तो लागून गेला होता. ब्रिटिशांना भारतातल्या सर्वात मोठ्या सत्तेच्या म्हणजे मराठेशाहीच्या राजकारणात एंट्री याच रघुनाथरावांनी दिली. पेशवाई स्वतःसाठी मिळवण्याच्या हट्टापायी आपल्या स्वतःच्या पुतण्याचा खून करण्यासारखा मोगली रिवाज याच रघुनाथरावाने मराठेशाहीत आणला. खरं तर अगोदर पानिपतच्या युद्धापूर्वी अटकेपर्यंत मजल मारणाऱ्या मराठा सैन्याचं नेतृत्व या रघुनाथरावांनीच केलं होतं, म्हणूनच त्यांचं नाव राघो भरारी असं पडलं. प्रेमानं किंवा सत्यानं जग जिंकता येतं, पण रघुनाथरावांना इतिहासात एक विलन म्हणून राहावं लागलं. खरं तर रघुनाथराव हे प्रत्यक्ष पहिल्या बाजीरावाचे पुत्र होते, पण यांच्या आयुष्याचा प्रवास शेवटाकडून सुरुवातीकडे पाहत गेला तरच चांगला वाटतो, एवढी घाण त्यांनी आयुष्याच्या शेवटी.